क्रमांक 2.
पुकारलेली आहे अगोदरच. माधुरीताई, माननीय मंत्री माधुरीताई मिसाळ.
सभापती महोदय
वितरित केल्याप्रमाणे.
बोलला, कधीच बोलला. सभापती महोदय, कुर्ल्यात पश्चिमला एल वार्ड विभागात कमीत कमी तिथे अनऑथराईज एक 50 पेक्षा जास्त रेस्टॉरंट बांधण्यात आले आणि ते रेस्टॉरंट असे की ते सर्व गॅरेजेस होते, भंगारचा कारभार चालत होता तिथे. आता हे अरे जरा ऐका जरा, ऐका जरा. आणि 2-2 3-3 4-4 माळेचे अनऑथराईज 6-6 महिने 8-8 महिने 1-1 वर्ष पडदा घालून तिथे लॉजिंग बोर्डिंग आणि हॉटेल रूमचे हॉटेल 50 रूम 30 रूम 40 रूम असे हॉटेल बांधण्यात गेलेले.
ते चेक करा यार, चेक करून तयार करून द्या मला.
आणि एक मला वाटतो 15-16 मध्ये
मंजुरी आमची समजायची
तिथे सिटी किनारा म्हणून एक हॉटेल अनऑथराईज बांधला होता.
ते जरा चेक करून सांगा मला.
डॉन बॉस्कोचे इंजिनिअरिंगचे 8 लोक, 7 ते 8 ते इंजिनिअरिंग शिकणारे पोरे, आग लागली आणि ते त्याच्यामध्ये वारले. ते अनऑथराईज होता आणि त्यांच्याकडे फायरचा लायसन्स नाही, 394 इटिंग हाऊसचे लायसन्स नाही. आणि तो LBS रस्त्यावर रात्री 3-4 वाजतापर्यंत ट्रॅफिक जाम, लोकांना यायला जायला त्रास. आणि एलवाडाचे अधिकारी, आपल्याकडे कायदा होता त्यावेळी, मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख होते त्यावेळी एक कायदा आणला होता की जर अनऑथराईज वाडामध्ये झाला तर असिस्टंट कमिशनर आणि सिनियर इन्स्पेक्टरला सस्पेंड करा. सस्पेंड कोण होतो? मुकादम, ज्युनियर इंजिनियर. ते मोठी तिथे भ्रष्टाचारचा कारभार चाललेला आहे. आणि सांताक्रूज चेंबूर जोड रस्त्याला कुर्ल्यालाच 5 मालेचा बिल्डिंग एक वर्ष पडदा लावून एल वाडा ते एल वाड म्हणजे त्याचे 20-25 मीटर, 25 ते 30 मीटर लांब जे महानगरपालिकेचा वार्ड आहे, 1 ते 1.5 वर्ष कंटिन्यू काम चाललेलं होतं. तिथे कंप्लेन केल्यानंतर 351ची नोटीस देणार आणि त्याला सांगणार तुम्ही कोर्टात जावा. प्रश्न म्हणजे माझा हेच प्रश्न आहे की हे अनऑथराईज बांधकामाला, मंत्री महोदय, अनऑथराईज बांधकामाला कधी तोडणार आणि ज्यांच्याकडे लायसन्स नाही तर MOH आणि असिस्टंट कमिशनर आणि सिनियर इन्स्पेक्टरला सस्पेंड करणार की नाही करणार?
मंत्री महोदय,
सभापती महोदय, आपण 1 जुलै ते 30 जूनच्या कालावधीमध्ये 108 हॉटेल आणि 81 लॉजिंग बोर्डिंगवर आपण कारवाई केलेली आहे आणि परत त्यांनी बांधकाम करू नये म्हणून त्यांच्या पाण्याच्या लाईन, ड्रेनेजच्या लाईन वगैरे सगळ्या आपण तोडलेल्या आहेत. त्याचप्रमाणे सभापती महोदय, आपण जवळजवळ 101 जी अनधिकृत हॉटेल होती त्याच्यामधल्या 73 जे लोक आहेत ते लोकांनी आपल्या मुंबई दिवाणी न्यायालयामध्ये आणि उच्च न्यायालयामध्ये ते गेलेले आहेत. अशी प्रकरणं त्यामुळे थांबलेली आहेत. न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे त्यांच्या बाबतीमधली आणि ज्याच्यामध्ये यांनी 2 स्वच्छता निरीक्षकांना आपण दंडाची पण शिक्षा ह्याच्यामध्ये केलेली आहे. एक कनिष्ठ अभियंता मुकादम वगैरे यांना सस्पेंड पण केलेला आहे.
प्रवीण दरेकर
सभापती महोदय, राजहंस सिंग साहेबांनी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा या LBHच्या अनधिकृत हॉटेल आणि बांधकामासंदर्भात केला आहे.
त्यांनी अगोदर केलं, त्याच्यानंतर
या सभागृहामध्ये याच्यावर सभापती महोदय विनंती आहे की हे मुंबईत सर्रास घडतंय, या सर्व प्रकरणामध्ये कबूल केलेलं आहे आणि मग जर याला परवानग्या देणाऱ्या ज्या ज्या अथॉरिटी आहेत, मग फायर ब्रिगेड असेल, BMC असेल, आपण आता मंत्री महोदयांनी सांगितलं करू नये, नंतर आम्ही ही ॲक्शन घेतली, परंतु या ॲक्शनला जबाबदार असणाऱ्या लोकांवर कधीच सभापती महोदय कारवाई होत नाही. ज्याचा उल्लेख राजहंस सिंग साहेबांनी केला की कायदा आहे की ज्या विभागात अशा प्रकारचं अनधिकृत बांधकाम होतं तिथला सिनियर इन्स्पेक्टर आणि तिथला वॉर्ड ऑफिसर AMC यांना त्या ठिकाणी निलंबित केलं पाहिजे, असा कायदा आहे. आतापर्यंत अशा प्रकारे अनधिकृत बांधकामावर जबाबदार असणाऱ्या किती अधिकाऱ्यांवर कारवाई केली, किती लोकांना निलंबित करणार, की या संदर्भामध्ये पुढे आपण काय करणार आहात, अशा प्रकारचा माझा स्पेसिफिक सभापती महोदय या ठिकाणी प्रश्न आहे.
सभापती महोदय, जे आत्ता सभासदांनी मांडलं अनधिकृत बांधकामाच्या संदर्भामध्ये नेहमीच आपण जे अधिकारी त्याच्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भातल्या सूचना हे शासनाने ऑलरेडी GR काढून दिलेला आहे सभापती महोदय. आत्तासुद्धा त्याच्यासाठी हे जे हॉटेलचा मुद्दा जेव्हा उपस्थित झाला सभापती महोदय, त्यावेळेस त्याला संबंधित सगळे विभाग म्हणजे परीक्षण विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, जल खातं, इलेक्ट्रिसिटी वगैरे ह्या सगळ्यांची एक कमिटी तयार केलेली आहे की ज्यांनी ह्याचं सगळ्यांचे सर्वेक्षण करावे आणि त्यांना आपण त्याच्याबद्दल लायबल धरू शकू सभापती महोदय. अशा पद्धतीची सिस्टीम पण आता लावलेली आहे. आणि सभापती महोदय, जसं सभासदांनी सांगितलं तसे आपण त्यावेळेस पण ज्यावेळेस काही घटना झाल्या त्यानंतर त्याला संबंधित जे अधिकारी होते त्यावेळेस ते निलंबित केलेले आहेत. पण सभासदांच्या सूचनेनुसार आम्ही पण महानगरपालिकेला हे निर्देश आपण वारंवार देतो की जे पण संबंधित अधिकारी आणि वॉर्ड ऑफिसर जे आपल्या नियमाप्रमाणे वॉर्ड ऑफिसरला दोषी धरणं गरजेचं आहे, तर महानगरपालिकेने त्या संबंधीची कारवाई करावी.
सभापती महोदय, ताई आता एक वर्ष झालं, आता आपण फार या झालात, मजबूत झालात आणि तुम्ही उत्तरं तुमच्याकडनं उत्तर अपेक्षित आहे. असं आहे की त्यांनी स्पेसिफिक एल वॉर्डचं बोललेलं आहे. आपण ते अख्ख्या मुंबईचं 101 वर तुम्ही कारवाई केली ती सांगायला हवी. त्यांनी स्पेसिफिक काही हॉटेलची नावं घेतली, सिटी किनारा वगैरे असं काहीतरी नाव घेतलं. आणखी तिथे 8-10 पहिली गॅरेज होती आणि ती आता रेस्टॉरंटमध्ये आणि अशा पद्धतीच्या चुकीच्या पद्धतीने ते चालू आहे असं असं त्यांनी सांगितलं. जबाबदारीने इथे सांगितलेलं कोणी सांगितलेल्या सदस्यांनी फार महत्त्वाचं राहतं तिथं. आपण असं म्हणताय की आम्ही कॉर्पोरेशनला सांगितलं, तुम्ही सरकार आहात, तुम्ही कॉर्पोरेशनला सांगण्याची आवश्यकता नाही, तुम्हीच निर्णय घ्यायचा आणि त्यांना तात्काळ सस्पेंड करायचा. कॉर्पोरेशन कोण? कॉर्पोरेशन अस्तित्वातच नाही आता, तिथे प्रशासक आहे. आपण सरकार आहोत, आपण सरकारच्या या प्रमुख आहात, मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्र्यांचं खातं आहे, असं आपण कसं उत्तर देऊ शकता की आम्ही त्यांना कळवलं? माझी विनंती राहील, आपण आता जे उत्तर दिलं, आपण जे आता उत्तर दिलं आत्तापर्यंत गेल्या वर्षभरामध्ये असे किती वॉर्ड ऑफिसर AMC वर कारवाई तुम्ही केली हे पहिलं सांगा. आणि त्याच्यानंतर एल वॉर्डच्या AMC वर ज्याच्यामध्ये तुम्ही मान्य केलेलं आहे की या अशा हॉटेलमध्ये अशा पद्धतीच्या गतिविधी झाल्या त्या तुम्ही मान्य केलेल्या आहेत आणि म्हणून ती तुम्ही सगळी यंत्रणा जमा केली. खरं करण्याची आवश्यकता नाही. याच्यापैकी एक जरी चुकलं तरी त्याचं लायसन्स रद्द व्हायला पाहिजे आणि तो बंद व्हायला पाहिजे. त्यांची युनियन बनवण्याचं काय कारण आहे?
आणि म्हणून नाही, एक मिनिट, एक मिनिट, लायसन्सच नाही म्हटल्यावर मग विषयच येत नाही. त्यामुळे एल वॉर्डच्या एमसीला, वॉर्ड ऑफिसरला आपण तात्काळ सस्पेंड करणार का, हा पहिला प्रश्न. नंबर 2, अशा पद्धतीने ज्या 8-10 रेस्टॉरंटची किंवा हॉटेलची माहिती सदस्यांनी दिलेल्या आहेत त्या तात्काळ निष्कासित करणार का?
सभापती महोदय, ज्या हॉटेलच्या अनुषंगाने ज्यांनी उल्लेख केला ते जे सिटी किनारा हॉटेल आहे ते हॉटेल अनधिकृत नाही आहे, म्हणजे त्याचं बांधकाम अनधिकृत नाही आहे, ते अधिकृत आहे. त्यामुळं तिथे वॉर्ड ऑफिसवर कारवाई करण्याची वेळ नव्हती. आणि नाही, वॉर्ड ऑफिसवर कारवाई कधी करतो आपण की अनधिकृत बांधकाम नव्हतं. हॉटेलच्या लायसन्सच्या संबंधीचे जे आहे तिथे आपण मी मगाशी उत्तरात सांगितलं की एक कनिष्ठ अभियंता, मुकादम आणि आपण जे आपले सॅनिटरी इन्स्पेक्टर 2 या दोघांवर सस्पेन्शनची कारवाई केली होती त्या संबंधीची, सिटी किनाऱ्याच्या संबंधीची. आणि जसं आता यांनी मगाशी विचारलं दरेकर साहेबांनी, तर आपण 5 वर्षापूर्वी पण एक असिस्टंट कमिशनरला पण ह्याच्यामध्ये निलंबित केलेलं होतं.
लास्ट राजन सिंह.
आता मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे, चांगलं उत्तर दिलं आहे, परंतु नाही समाधान नाही, परंतु किंतु परंतु कसं आहे, सिटी किनारा अनऑथराइज नाही, सिटी किनारा अनऑथराइज होता, त्याचा माळा अनऑथराइज होता. जे ब्रीफ करतात हे उत्तर दिलेलं आहे, उत्तर जे दिलेलं आहे ते मंत्री महोदयाकडून उत्तर आलेलं आहे, ब्रीफिंग महानगरपालिकाच्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे, ते सर्व थातूर मातूर आहे. सिटी किनारामध्ये अनऑथराइज माला होता, तिथे 8 लोक गेले आणि 1 लाख रुपये मुंबई महानगरपालिका देत होती, ते कोर्टात गेले, 50-50 लाख. आता 7 जूनला कोर्टाचा ऑर्डर आलेला आहे की 50-50 लाख एक एक ते परिवाराला द्या. सिटी किनारा अनऑथराइजच होता. हेच आहे, महानगरपालिकेचे अधिकारी ब्रीफिंग खोटी करतात असं झालेलं आहे साहेब. बाजूला बीकेसी, एक मिनिट, बाजूला बीकेसी आहे, हा बाजूला बीकेसी आहे, तिथे बीकेसी मध्ये एम्बेसी आहे, दररोज तिथे 1000 ते 2000 लोक अमेरिकन एम्बेसीला तिथे लाईन लावतात.
प्रश्न विचारा, प्रश्न.
आणि तिथे प्रश्न माझा हेच आहे, जे अनऑथराइज 3-4 माळेचा रूमचा हॉटेल झालेला आहे, त्यांना फक्त नोटीस देऊन पैसे घेऊन बसलेले आहे, ते कधी तोडणार आणि अधिकारीला कधी सस्पेंड करणार?
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, जसं सभासदांनी आत्ता सांगितलं तसं हॉटेल मालकावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि या सर्व बाबी जे त्यांनी आता जी घटना सांगितली त्याचं पोलीस इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. आणि जसं सभासदांनी आत्ता सांगितलं त्याप्रमाणे महानगरपालिकेने हे कोर्टाने 50-50 लाख देण्याचं आणि महानगरपालिका येत्या 7 ते 8 दिवसामध्ये ह्या जे तिथे मृत्यू पावले त्यांना 50-50 लाख रुपये देणार आहे आणि ते सगळे पैसे या संबंधित जे तिथले मालक आणि हे होते त्यांच्याकडनं वसूल करण्याचे पण कोर्टाचे आदेश आहेत, त्याप्रमाणे कारवाई आता सुरू आहे.
मान्य विरोधी पक्षनेते.
सभापती महोदय, मान्य सदस्य राजन सिंगजीचा प्रश्न एक स्वतंत्रपणे फक्त अनधिकृत बांधकामाविषयी माझ्या माहितीप्रमाणे, आणि तुम्ही हॉटेल किनारा याच्यामध्ये ओढताय, सिटी किनारा, हे फक्त याचं फायर सेफ्टीचं नव्हतं म्हणून या घटना घडलेल्या आहे, म्हणून हे प्रकरण कोर्टात गेलेलं आहे. बाकी बांधकाम परवाना त्या हॉटेलचा होता. विषय असा आहे जो हंसराज सिंह त्याला उत्तर मंत्री महोदय देतच नाही आहे. म्हणजे 108 हॉटेल्स आणि 81 लॉजिंग बोर्डिंग आहे, या इनलिगल आहे, अनधिकृत आहे. तुम्ही 23वर निष्कासन केलं म्हणता, पूर्ण निष्कासन झालेलं नाही हेही तुम्हाला सांगतो मी. कुठंतरी 4 भिंतीत एक भिंतीला धक्का लावायचा जेसीबीचा आणि निष्कासन झालं असं सांगायचं, याच्यातलं मी दाव्यासहित सांगतो, माझ्याकडे फोटोग्राफ्स आहे. आणि 73 प्रकरणं एकाच वेळेस न्यायप्रविष्ट होतात आणि त्याला स्टे कसा मिळतो? मुंबई महापालिकेत या अधिकाऱ्यांची चयन आहे सभापती महोदय. खरं तर याला कोणत्या नोटीसची गरज नाही, महापालिका पाडू शकते या सगळ्याला. 73 प्रकार आता आमच्या संभाजीनगरात चालू आहे, 1200 अतिक्रमणं पाडले, कोणते नोटीस न देता 1200 अतिक्रमणं पाडले, ठीक आहे पाडले, पण इथेही मग याला नोटीसची गरज काय? 73 प्रकरण न्यायप्रविष्ट कसं होऊ शकतात आणि आता हा किनारा आणायची गरज काय होती? थोडक्यात हे अधिकारी चुकीचं ब्रीफिंग करतात. मुद्दा बेसिक 108 हॉटेल आणि 81 लॉजिंग बॉर्डिंग इनलिगल एल वॉर्डाचं एवढाच मुद्दा आहे, त्याच्याविषयीच भूमिका असली पाहिजे. बाकी सगळी भूमिका असल्या काय कोणी विचारलेलीच नाही ना. आणि म्हणून हे 73 प्रकरण न्यायप्रविष्ट होत असताना सातत्यानं या सगळ्या विषयात जर बघितलं तर हे अधिकारी जाणीवपूर्वक वेळ देतात, न्यायालयात जायला सांगतात आणि हे जे 23 हॉटेलचं निष्कासन झालं हे सुद्धा पूर्ण झालेलं नाही. हे मी दाव्यासहित सांगतो, अधिकाऱ्याने सांगावं मान्य मंत्री महोदय, हे कुठेतरी 4 भिंतीपैकी एका भिंतीला एखादी भिंत 2 फूट 4 फूट पाडतात आणि तुम्हाला रिपोर्ट करतात, आणि म्हणून अशा अधिकारावर कारवाईची आवश्यकता आहे. जर 108 हॉटेल आणि जर 81 लॉजिंग अँड बोर्डिंग इनलिगल होतात, अधिकारी झोपलेले का? अधिकारी झोपलेले का? म्हणून त्यांच्यावर काय कारवाई करणार हा प्रश्न आहे बेसिक, ती कारवाई झाली पाहिजे.
महोदय, राजनाथ सिंगनी राजहंस सिंगनी जो प्रश्न उपस्थित केला ते खरं तर त्या भागात एल वार्डमधल्या सगळे असलेले अनधिकृत बांधकामासंदर्भात आहे. ब्रीफिंग करताना अधिकाऱ्याने एक हॉटेलाचं उदाहरण दिलं, परंतु त्यांच्या प्रश्नाला प्राधान्य देऊन पुढच्या 8 दिवसाच्या आतमध्ये त्या लाईनमधल्या त्या लाईन, हा काय झालं, काय झालं? नाही नाही नाही, मी उत्तर देतोय, मी उत्तर देतोय. हा,
नाही, प्राधिकृत कोणाला केलंय?
मी हा मुद्दा उपस्थित केला होता. ज्या वेळेला विधानसभेचं अधिवेशन असतं त्यावेळेला राज्यमंत्र्यांकडे जबाबदारी असते, आणखीन मंत्र्यांकडे जबाबदारी असते. ज्या वेळेला राज्यमंत्री नव्हते त्यावेळेला या विधिमंडळामध्ये विधिमंडळाचं कामकाज बघण्यासाठी वेगवेगळ्या मंत्र्यांकडे जबाबदारी दिली होती. ऑफिशियली नोटीस काढून, अशी यावेळेला कुठलीही नोटीस काढलेली नाही. राज्यमंत्री सभागृहात हजर आहेत. राज्यमंत्री सभागृहात हजर असतील तर त्या खात्याचे मंत्री नसताना उत्तर देणं हे संयुक्तिक नाही.
दिले नाही? दिले
आणि जर आपण सांगत असाल तर आमच्या बाकीच्या विषयांची उत्तरं देखील त्यांनी द्यावीत.
दिले दिले, चेक करा.
मी आपल्याशी बोलत नाहीये, मी सभापतींशी बोलतोय. आपल्याला जे सांगायचंय ते सभापतींना सांगा.
त्याच्यानंतर आपल्याला बोलायला देतो जरा मंत्री महोदय. ते
मला जे सांगायचंय मी सभापतींना सांगितलेलं आहे.
भाग असतो त्यामध्ये 1 ते 3 याला या सभागृहामध्ये मला बसण्याला सरकारकडून अधिकृतपणे सांगण्यात आलेलं आहे.
सामान्य प्रशासन UD.
म्हणून जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर आवश्यक वाटल्यास हा कॅबिनेट मंत्री कोणत्याही खात्याचं उत्तर देऊ शकतो, हे नियम आहे, हा नियम आहे, हे काही वेगळं नाहीये, याच्यात वेगळं असण्याचं काही कारण नाहीये. हे मी सरकारचा एक भाग आहे आणि मी कॅबिनेट मंत्री म्हणून कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो, काही प्रश्न नाही. मी त्यांना सहकार्य करतोय. तुम्ही आमच्यामध्ये हे जे काही चाललंय ना यांच्यात जे चाललंय, आम्ही आमच्या मंत्र्याला सहकार्य करण्याची आमची भूमिका असते. आमचा मंत्री अडचणीत येऊ नये, त्यांना सहकार्य करण्याची भूमिका आमची असते. म्हणून आम्हाला कॅबिनेट मंत्र्याला कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देता येतं, याला कोणी बंधन घालू शकत नाही. कदाचित नियम माहीत नसेल तर वाचून घ्या. सरकार म्हणून मी कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो, ही माझी जबाबदारी आहे आणि मी जे उत्तर देतो ते सरकारचं उत्तर म्हणून समजलं जातं, म्हणून याच्यावर ऑब्जेक्शन घेण्याचा प्रश्न येत नाही.
विरोधी पक्ष नेते.
हे पहा, एखाद्या मंत्र्यांनी बोललं याला ऑब्जेक्शन असायचं कारण नाही, पण त्या खात्याच्या मंत्री इथं सभागृहात आहे. त्या खात्याच्या मंत्री नसत्या आणि यांनी उत्तर दिलं असतं तर आम्ही मानलं असतं, परंतु त्या खात्याच्या राज्यमंत्री इथं उपस्थित आहेत. त्यांच्या नाही नाही जरा मला बोलू द्या, आता मला बोलू द्या.
हा, बोला, आपण बोला.
त्या खात्याच्या मंत्री इथं उपस्थित आहे आणि त्यांची उत्तर द्यायची तयारी पण आहे ना. आम्ही मंत्र्यावर कुठंच ऑब्जेक्शन घेतलेलं नाही. आम्ही मान्य मंत्री आहे आपल्या राज्यमंत्री ताई यांच्यावर कुठंच आम्ही ऑब्जेक्शन घेतलेलं नाही.
महाजन साहेब खाली बसा,
त्यांनी उत्तर द्यावं अशीच आमची अपेक्षा आहे.
आपला प्रश्न नंतर आहे, खाली बसा. तुम्ही जोपर्यंत खाली बसत नाहीत त्यामुळे मंत्री महोदय असं
येस. सभापती महोदय, कारवाई जी मी मगाशी सांगितलं की 108 हॉटेलवर किंवा लॉजिंग बोर्डिंगवर कारवाई झाली होती. सभापती महोदय, आत्ता विरोधी पक्षनेते सांगतायत आपल्या सभागृहाचा नियम आहे की सभासदांनी सांगितलेलं खरं मानून आपण उत्तर द्यायला पाहिजे. त्याप्रमाणे सभापती महोदय, 8 दिवसामध्ये या प्रकरणाच्या चौकशीचा अहवाल मी मागवते आणि त्याप्रमाणे मी सभागृहाला अवगत करते.
लक्षवेधी क्रमांक 3, 4 4 कोण आहे? हेमंत पाटील. 4 4 4 ते मंत्री महोदय बसले.
लक्षवेधी.
लक्षवेधी क्रमांक 4 हेमंत पाटील.
लक्षवेधी क्रमांक 4.